आपल्या प्रवासाची सुरुवात होते बांद्रा स्थानकापासून. बांद्रा ते आग्रा हे अंतर बाराशे चौदा किलोमीटरचं आहे. आग्रा पोहोचण्यासाठी मला पूर्ण एक दिवस लागला. दुसऱ्या दिवशी संध्याकाळी साडेपाच वाजता मी आग्रा स्टेशनवर पोहोचलो. आग्रा रेल्वे स्टेशन हे भारतातील प्रमुख रेल्वे स्टेशनपैकी एक आहे. तेव्हा येथे गर्दी देखील मोठ्या प्रमाणात पाहायला मिळते. स्टेशनवरून शेअरिंगमध्ये ऑटो पकडून मी निघालो माझ्या हॉस्टेलच्या रूमकडे. मी ताजगंजमध्ये हॉस्टेल बुक केला होता, ताजमहलच्या अगदी जवळच. आता मी तुम्हाला माझ्या हॉस्टेलचा रूम दाखवतो. मी ट्रॅव्हल मंकी या हॉस्टेलमध्ये स्टे केला होता. तो फक्त साडेतीनशे रुपयामध्ये मी हॉस्टेल बुक केला होता. राहायला छान डॉर्मेटरी बेड होते. माझ्यासारखे अनेक ट्रॅव्हलर्ससुद्धा येथे होते. आग्र्यामध्ये तुम्हाला खायलासुद्धा खूप साऱ्या व्हरायटीज मिळतील. मी शाहिद अली या फेमस अशा बिर्याणी रेस्टॉरंटमधून मुरादाबादी बिर्याणी मागवली. बिर्याणी अतिशय टेस्टी होती. पोटभर बिर्याणी खाल्ल्यानंतर मी निघालो ताज महोत्सव पाहण्यासाठी. ताजमहल शेजारीच हा ताज महोत्सव भरला होता. गर्दीसुद्धा खूपच होती. अगदी म्हशीच्या यात्रेप्रमाणेच हा महोत्सव भरला होता. सगळीकडे लोकांची लगबग सुरू होती. वेगवेगळ्या प्रकारचे स्टॉल, कपड्यांची दुकाने या महोत्सवासाठी सज्ज होती. सजावट देखील खूप छान प्रकारे केली होती. येथे येऊन मला येथील लोकांची संस्कृती अनुभवता आली. अनेक प्रकारची पारंपरिक डिशेस टेस्ट करायला मिळाल्या. इथे एक फूड मार्केट भरलं होतं. ते तर खवय्यांची चांगल्याच प्रकारे चंगळ होती. सर्व प्रकारच्या फूड डिशेस मला इथे पाहायला मिळाल्या होत्या आणि मी सर्व फूड डिशेस टेस्ट करून सुद्धा पाहिल्या. छोट्या छोट्या गोष्टींमधून आनंद घेतला की जीवन आपल्याला आवडायला लागतं आणि आपण आपल्या जीवनावर प्रेम देखील करायला लागतो. आग्रा महोत्सवाचं प्रमुख आकर्षण होतं ते म्हणजे गायनाचा कार्यक्रम आणि त्यामध्ये सुप्रसिद्ध सिंगर गुरु रंधावा आणि बरेच सिंगर पार्टिसिपेट करणार होते.
प्यारी प्यारी राधे प्यारे श्याम।
आग्रा म्हटलं की डोळ्यासमोर येतो हा फेमस आग्र्याचा पेठा. प्रत्येक शॉपमध्ये आपल्याला हा पेठा पाहायला मिळतो.
गुड मॉर्निंग फ्रेंड्स, आता सकाळचे सात वाजलेले आहेत. आता रूममधून मी चेकआउट करून ताजमहलकडे जाण्यासाठी निघालो आहे. वातावरण येथील खूपच मस्त आहे आणि एकदम आल्हाददायक सकाळ आहे. मी बुक केलेल्या हॉस्टेलपासून ताजमहल अगदी जवळच होता, तेव्हा मी पायीच निघालो ताजमहलकडे जाण्यासाठी. पंचेचाळीस रुपयामध्ये ऑनलाईन तिकीट बुक करून मी आतमध्ये प्रवेश केला. दरवाजा इरउजाने आपलं स्वागत होतं. भव्य अशा दरवाजातून आपण आतमध्ये प्रवेश करतो. प्रवेश करता क्षणी जो ताजमहलचा नजारा आपल्याला दिसतो तो अविस्मरणीय असतो. ताजमहल भारतातील आग्रा नगरात यमुना नदीकाठी असलेले एक स्मारक असून हे जगातील सात आश्चर्य आणि भारतातील सात आश्चर्यांपैकी एक आहे. ताजमहलला प्रेमाचं प्रतीक देखील मानले जाते. असे म्हटले जाते की ताजमहल मुघल बादशाह शहाजहान याने आपली पत्नी मुमताज महल ची आठवण म्हणून बांधले होतं. ताजमहल पाहिल्यानंतर आता मी निघालोय लाल किल्ला पाहण्यासाठी आग्र्याचाच. तो प्लेस सुद्धा खूप सुंदर आहे. चला तर मी तुम्हाला दाखवतो आता. ताजमहल नंतर मी निघालो आग्रा किल्ला पाहण्यासाठी. हे अंतर ताजमहलपासून तीन किलोमीटर अंतरावर आहे. ऑनलाईन पस्तीस रुपयाचं तिकीट काढून मी आत किल्ल्यामध्ये प्रवेश केला. कोणत्याही पर्यटन ठिकाणी जात असताना तिकीट ऑनलाईनच बुक करायचं, जेणेकरून आपला खूप वेळ वाचतो. संपूर्ण किल्ला लाल रंगाच्या दगडाने बांधलेला असल्यामुळे लाल किल्ला याच नावाने ओळखला जातो. लाल किल्ल्याला भक्कम दुहेरी तटबंदी आहे. किल्ल्यामध्ये दिवाणे आम, दिवाणे खास, जहांगीर महल या प्रमुख इमारतींसह राजपरिवारातील लोकांना राहण्यासाठी महल तसेच प्रशासकीय इमारती बांधल्या आहेत. लाल किल्ल्याचे मुख्य प्रवेशद्वार लाहोर गेट या नावाने ओळखला जातो. अलीकडच्या काळात लाल किल्ल्याच्या मुख्य प्रवेशद्वारासमोर छत्रपती शिवाजी महाराजांचा भव्य अश्वरूढ पुतळा देखील बसवण्यात आला आहे. छत्रपती शिवाजी महाराज आणि मिर्झा राजे जयसिंग यांच्यामध्ये झालेल्या पुरंदर येथील तहानुसार छत्रपती शिवाजी महाराज औरंगजेबाला भेटण्यासाठी आग्रा येथील लाल किल्ल्यामध्ये गेले होते. त्यावेळी विश्वासघाताने औरंगजेबने छत्रपती शिवाजी महाराजांना कैदेत ठेवले होते. पुढे मोठ्या शिताफीने महाराजांनी स्वतःची सुटका करून घेतली. हा प्रसंग लाल किल्ल्यातील दिवाने आममध्ये घडला होता. औरंगजेबने मुघल सत्ता काबीज केल्यानंतर बादशाह शहाजहानला आग्रा येथील याच लाल किल्ल्यात ठेवले होते. त्याला मुसम्मन बुरुज म्हणतात. या ठिकाणाहून ताजमहल दृष्टीस पडतो. ताजमहलकडे पाहत मुघल बादशाह शहाजहानने आपला अंतिम श्वास आग्रा येथील लाल किल्ल्यामध्ये घेतला होता.